मास्क आहेत का सगळ्यांकडे?
हो, सरका माग, माग सरका.
मास्क आहेत का? मास्कवाले पुढे या, मास्कवाले.
हो, पुढे लय झाले. या मागं या, मागं या, या मागं या, मागं या, मागं.
आता घालू नको आता. झालं का आता?
ना ना, बसू द्या इथंच बसा.
पुतळ्या बांधलेला आहे. पुतळ्या बांधून जे आहे ते त्यांचं आंदोलन सुरू आहे. एकंदरीत त्यांचा जो रोष आहे तो या आंदोलनात
लहान मुलगा आहे ना, आता घेतो संविधान घेतलेलं आहे. पुढे जाऊन घे.
इमरान भाई, एक लॉन्ग सबके साथ फोटो मारो.
हो तो शेख
चला मागा मागा येऊ बाई, चला मागा.
भरपूर मागे.
चला मागा, चला चला, हा चला, नाही सगळं चला मागा. आपले मीडिया
बाबा
देणार
भैया थोडस सरळ होते. हा
चला ओ मागा या ढोबळे, मागा चला, चला मागा. अरे गुरु नवीन नाही.
अरे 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 तौशीफ,
आपण पण बसून तौशीफ.
पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाज बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हलहल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला, आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला.
पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरपड याला बडतर्फ केलं पाहिजे. तसेच या मृत्यू.